हा.
आधी उभं तर राहून बघा.
मोबाईल पडायला लागला.
कुठे व्यवस्थित
सेल्फी घ्या की त्यापेक्षा.
उभा करा बरं.
पडेल मोबाईल.
इथं बॉटल आहे, बॉटल कापून बॉटल मध्ये टाकायचं का तिथे हे करायला.
मग कॅमेरा ये.
उभा करून बघा.
राहतोय का?
हा, एक फोटो, एक ट्रायल घ्या.
ट्रायल बघा, येते का?
ते झाडाचं तर नाही येत अक्षय हे वाला.
सगळं पुढं थांबलात तर.
ते जाडी येणारच आहे.
इकडं वा.
अहो हम्म
वा इकडं. हा बरोबर थांब. पाहून तुम्ही आतमध्ये या.
ते आतमध्ये लाव.
येत आहे का?
येतोय.
जाडी येणारच आहे.
नाही येते.
आता नाही. तर तो थोडंसं आतमध्ये या. हा पाहून तुम्ही थोडंसं मागवा अजून, थोडं या मागं.
बाकी तुम्ही कुठं थांबता?
हर्षल जवळ. हा
दहा सेकंदाचं करा.
दत्त होय, तुम्ही अजून वा. दत्त जोडी आतमध्ये या. हा बस, आणि बागा ठेवा.
तेच ना,
ते तर म्हण.
दहा सेकंद म्हणजे होतंय.
तीन सेकंदच होणार आहे.
तीन सेकंद तुम्हाला यायलाच लागतं.
तीन सेकंद तुम्हीच येणार नाहीत.
येतो मी बरोबर. हा
झाला झाला
झाला.
झाला बी कॅप्चर
निघला.
थांब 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 तर.
तिकडे.
पाच सेकंद नाही होत.
दहा सेकंद.
हॅलो. नाही ना, नाही, आलो आलो, दहा मिनटं लागतील, जास्त नाही. हम्म.
हा रेडी.
पाच पाच सेकंद नाही का?
दहा सेकंदाचा घ्या.
हा, जमतंय ना.
हां, दहा सेकंद देत होता. दमन या या.
नऊ आठ सात सहा पाच चार.
मधून आलं तरी चालेल. टाकून चालेल.
हम्म. चांगला आलाय का बघा आता.
चला मस्त ना.
चला बरं अक्षय.
हां, पुन्हा
चला आता.
आलाय का थोडा तर बऱ्यापैकी आला.
आलाय
हेच काळे आल्यात मागून येऊन.
मग
नाही.
एक सेल्फी घ्या बरं. या इथं.
सावली. हा
लांडगेन काय काय लावून घेतली साडीला, सगळ्यांना समज मला कुठे गेली.
तार आहे पुढं, तारीवर चालले ते काय म्हणजे पॅन्टीला
अगं ग ग ग ग, हे काय आहे?
येते मला.
होय, शपथ.
तुम्ही कुठून आलाय?
तुम्ही कुठून आलाय?
तुमच्या संग.
अरे तुझ्या बघ साडीला
तेच म्हणते ना.
बघ
माझ्या नाही लागलं एवढं.
हो का, हे इकडून आले दिसते इथून.
हे बघा ना कसलं लागायला लागलं.
पूर्ण लांडग्याच्या ह्याच्यात
इथं इथं लांडगा लागला बघ.
खाली आहे बघ तुझ्या बी.
तुमच्या पदराला वहिनी बघा.
असं जायला पाहिजे तिथं.
म्हणजे नक्की गेल ती कुठं?
ये नक्की म्हणते.
लांडगी लावून कुठं आली?
लय मोठी येतोय.
थांब इकडे बघू दे.
माझ्या नाही लागलं कुठं.
आपल्याला नाही लागलं कोणाला.
तिकडची काढ पडपड.
अरे वा,
अरे बोट बी येत.
त्याला बी लय मोठी लागली.
बरं चिटकवलंय. हे तो काय केलं हिने तर अख्ख्या पदराला बी लावून घेतली.
आता ते वाडावाड जास्त करू नको.
ओय, माझ्या अंगावर काढतो माझ्या.
एक एक असं वडू नको, पॅन्ट होती पुन्हा.
इथं लागले.
नको.
काटे आहेत का बघ बरं.
हम्म.
चला.
चला, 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 चला.
झाले का? झाले, चला घ्या सेल्फी, छान सेल्फी.
हा, घ्या लांडगे काढत बरं.
लांडगे काढत काढत सेल्फी घे.
<laughs> बसतेत का सगळे?
मागं पुढं होऊन घ्यायचे ना. थांबा असं बाई.
जा तिकडे चल.
इकडून काही
थांबा, ही लांडगे तर काढू दे आधी.
झाले, गेले.
ए लांडगी गँग बघा ना.
गेले लांडगे पळून.
लांडगे सेल्फी.
भूताचा अवतार.
<laughs> ए बरे बघ, लांडगे पुन्हा काढ. तिचं मुंडक ना.
अंध हे.
हा आता मग
आता तर आम्ही दोघी सांगलो.
काय कमाल आहे.
इकडे या ना
थांबा थांबा.
नीट या,
तुम्ही,
इकडं थांबा तुम्ही.
नीट या.
तुम्ही इकडे या, इकडे या.
हा.
हा असा क्लिअर होतो असा.
हा
हे राहिले की.
हम्म, या इकडं.
ते दोघं हा येते आता.
हा
ओके
चला ओके.
काय माहिती आता कुणाचे डोळे
चला
राईट
झाकले,
चला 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 चला.
आला.
कुणाचे चांगले. चला पटदिशीने.
दीदी लय ओरडणार आपल्याला, मला सोडून फोटोशूटला गेल्या.
मग
असे फोटो दाखवायचे. अयो हे बघ हे, हे बघ, हे बघ. नाही नाही म्हणले ना, पहिलीच आणले.
हा, खाली बघा.
हो खाली
हा
सोयाबीन काय कापून काढली काय?
वाईट ड्रेस वाले यायला तुम्ही एकटेच दिसले फक्त त्या. ते खाली बघा कमेंट काय आली मला. भाई व्हाईट शर्ट ड्रेस वाले ने कभी खेत नहीं देखा क्या?
फास्ट फास्ट जावा आणि गाडी वळवा.
<laughs> नहीं रे बाबा, ऐसा कुछ नहीं.
हा
फास्ट जावा आणि गाडी वळवा.
हम्म
सहाशे दहा बघा युट्यूब आहे.
ऑन लाईव्ह केलं तर काय?
हे काय नाही, बाकीचे नाही, दोघं चालत आपण. सहाशे दहा आहेत चॅनल आहे आपलं साहेब.
होय.
आता त्याचा काय क्रायटेरिया कम्प्लीट होत आलाय. महाराष्ट्र, हा महाराष्ट्र रे बाबा. सहाशे दहा लय दोन दिवसांनी आलाय आज. संध्याकाळी येत असतो मी. क्रायटेरिया आपला होत आला आता कम्प्लीट.
होय.
मॉनिटायचा क्रायटेरिया झाला, पेमेंट होईन काहीतरी.
हम्म
अनिल खैरे चुत्या माणूस. पेमेंट तुला तुझ्या ह्याने शिकवलं नाही, जाऊ दे. आनंद गाज घाडगे, जेवण केलं का? नाही रे दादा.
लाईव्ह असं ऐकायला भेटत ना.
प्रशांत चॅनल हा असे बॅडणारे कमेंट करायचे चुत्या काय. अनिल कसं आहे आता तुझी लायकीच तशी असेल कमेंट करायला, जाऊ दे. बोलता येत नव्हतं ना, आता बोलतोय. आनंद घाडगे हा. ऋतिक पाटील, गाव बीड, महाराष्ट्र. तुमचं कोणतं आहे तुम्ही पण सांगा. संयम संयम जगताप, जय श्रीराम भाई, जय श्रीराम. सगळ्यांना जय शिवराय.
एकशे एक्क्याऐंशी एकदम कमी झाली. तेवीस हजार होतीत आपल्याला. एकोणतीसशे काहीतरी झालं आपलं, दोन बावीस हजार नऊशे होते. किती होते ह्या लाईव्ह नंतर बघू ना. गुरज धुमाल हाय बोला पाटील. वासिम ओके. अरुण महाडिक हाय. अनिल खरे भावा, तुझी अशी कमेंट नाही रिसिव्ह होणार दादा. आपले संस्कार सगळे नाही दाखवायचे असे लाईव्हला कोणाचे पण येऊन. जर आपल्याला चांगलं बोलणं होत नाही तर बोलायचंच नाही मग दुसऱ्याच्या लाईव्हला अशा कमेंट बॅड नाही करायचं. तुला एवढा राग येतो तर, कारण प्रत्येक जणाला आपापलं हे असतंय. तुला कोणाच्या लाईव्हला येऊन बोलायचं काहीच हे नाही. तुला चांगलं बोलता येत असलं तर बोलायचं. तुला काय मी आमंत्रण दिलेलं नव्हतं रे दादा. ओके. प्रौढा प्रौढा इंडियन भाऊ कसा आहे तो? एकदम मस्त रे दादा. Proud I am Indian army Indian. Samadhan Singhan hi. Gauri Dhumal, what are you doing? मी तर आपल्या बीड महाराष्ट्रावरूनच रे दादा. ठीक आहे अनिल केदरे. कारण कसं आहे ना, तर आता तू जर लाईव्ह केला असता, मी जर काही जर बोललो असतो तर तुला काय वाटलं असतं? रिटर्न घे मागं अशीच रिवर्स ते आहे तर वळती गाडी मागे. पल्लवी आर्ट हाय. समाधान सिंगन, रामकृष्ण हरी. पल्लवी बोला बोला, पल्लवी आर्ट बोला. सगळ्यांना बोलतोय, सगळे कमेंट करू शकताय. गाडी वळवायला लागले आमचे दादा. अनिल केदरे बरं सॉरी दादा, तुला राग येऊ दे, पण कसं असतंय ना, जर तू जर लाईव्हला आता आला असता आणि मी जर बॅड कमेंट केली असती तर मग तू काय म्हणजे वेगळं वाटलंच असतं ना. अहो सरळ ये, सरळ सरळ, वाकडे नाही, इकडे घाला ती सरळ, इथं वळती गाडी. एक मराठा कोटी मराठा. ओके दादा, जय महाराष्ट्र जय. एकशे तेहतीस. आपापल्याला सगळ्याला पर्सनल लाईफ असते, आपल्याला लाईव्ह करायचं आहे काय, सगळ्याला आपापली इच्छा असते. कारण बॅड कमेंट करायचेच नाही कोणा, मी असो कोणी असो, कोणाच्यातला म्हणजे लाईव्हला आपली बॅड कमेंट नाही करायची. घर तुम्हाला what is happen, तुम्ही मराठी बोलला तरी चालेल तुम्हाला. आणि इकडे मारा पुन्हा, इथं गेला इथं बसन ना अशी टर्न मारा, वळती ना आता पुढे जागा मारा आता.
हळू आहे, हळू.
होय दमानी बाबा. पल्लवी सोमवंशी हाय.
लल्याला लावता येईल, लल्या गेला तर रडणार.
शिरळी हा वा.
कुठं मेकअपचं अवघड झालं पण.
झाले आमचे फोटो काढून.
आता.